अमित साटम महाराज अंतिम आठवडा प्रस्तावावर मी माझे मत व्यक्त करण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महाराज हा अंतिम आठवडा प्रस्ताव वाचला त्याची सुरुवात ही राज्यात ढासळलेली कायदा सुव्यवस्था ड्रग्स चरस महिलांवर अत्याचार अशा अनेक गोष्टी या प्रस्तावामध्ये नमूद आहेत अध्यक्ष महाराज हा प्रस्ताव वाचला तर मला दोन ओळी आठवतात अध्यक्ष महाराज दोन ओळी सौ खाके बिल्ली चली हचको सौ चुए खाके बिल्ली चली हचको आणि दुसरी म्हण उल्टा चोर को डांटे उल्टा चोर को डांटे आणि त्यामुळे असा हा प्रस्ताव आहे हास्यास्पद अशा प्रकारचा प्रस्ताव हा मांडलेला आहे अध्यक्ष महाराज ड्रग्ज ड्रग्स ड्रग्स ललित पाटील ललित पाटील अरे ललित पाटीलला अटक झाली होती डिसेंबर दोन हजार वीस मध्ये चौदा दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती त्यावेळेला कोणाचं सरकार होत कोण गृहमंत्री होत कोण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते मग त्यांना ससून हॉस्पिटल मध्ये का भरती करण्यात आलं मग चौदा दिवस ससून हॉस्पिटल मध्ये भरती केल्याच्या नंतर सुद्धा त्यांचं इंटरॉगेशन का करण्यात आलं नाही अध्यक्ष महाराज अरे इंटरॉगेशनच झालं नाही तर कन्व्हिक्शन कुठून होणार अध्यक्ष महाराज कुठून होणार कन्व्हिक्शन आणि त्यामुळे ललित पाटीलच्या विषयावरती अशी जर बोट जर दाखवणार असेल कोणतं चार बोट या दिशेला दिसत दिशेल अध्यक्ष महाराज चार बोट आणि ललित पाटील कुठल्या पक्षाचा पदाधिकारी होता कुणाच्या जवळचा होता हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे अध्यक्ष महाराज अख्ख्या महाराष्ट्राला आणि त्यामुळे थोडी जरी शरम असेल तर ललित पाटीलचा उल्लेख अजिबात इथे करू नये असं कस नाही असं आणि त्यामुळे हे आता बद्दल थोडीशीच माहिती ठेवतो मी अध्यक्ष महाराज थोडीशीच ड्रग्ज ड्रग्ज एम डी एमडी एमडी हा जो भाऊ केला जातो ना अध्यक्ष महाराज गेल्या काही महिन्यांमध्ये पन्नास हजार कोटीचे ड्रग्ज हे महाराष्ट्र पोलिसांनी आपल्या ताब्यात घेऊन जप्त केलेले आहेत मग ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस च्या कालावधीमध्ये का नाही केले अध्यक्ष महाराज हा माझा सवाल आहे हा माझा सवाल आहे पन्नास हजार कोटीचे ड्रग्ज हे बघा ही उदाहरण द्यायला गेलो ना मी ही उदाहरणं द्यायला गेलो तर एक तास मला फक्त याच्यावरतीच भाषण करावं लागेल अध्यक्ष महाराज की कशा प्रकारची कारवाई या सरकारच्या कालावधीमध्ये झाली महाराष्ट्राचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी कशा प्रकारची कारवाई ड्रग्ज वरती केली याच जर विवरण करायला गेलो तर मला एक तास फक्त एवढाच बोलावा लागेल अध्यक्ष महाराज छत्रपती संभाजीनगरातून अडीचशे कोटींचे ड्रग्ज जप्त नाशिक मध्ये मेफोड्रॉनचा कारखाना उद्वस्त एल डी ड्रग्स विरोधात देशातील सर्वात मोठी कारवाई मुंबई वरून अमरावतीत एमडी ड्रग्सच्या तस्करी करणाऱ्या अटक शंभर कोटीचे ड्रग्स बाजारात येण्याआधी जप्त बाजारात येण्याआधीच जप्त अध्यक्ष महाराज नाशिक मधील नदीत एमडीची विल्हेवाट ड्रग्स तस्करांना वेसण ही तर काही रिपोर्ट आहेत अध्यक्ष महाराज काही रिपोर्ट अजून करू विवरण ड्रग्स गांजा चरस ड्रग्स गांजा आणि चरस कोण करत हे एन तपासामध्ये रेकॉर्ड वर आलेला आहे राणे साहेब एन तपासामध्ये सुशांत सिंग राजपूतच्या विषयामध्ये हे रेकॉर्ड वर आलेलं आहे कुणाचे कुणा बरोबर ड्रग्सचे चॅट्स होते अध्यक्ष महाराज हे रेकॉर्ड वरती आलेलं आहे आणि त्यामुळे एनडी पी ची बघा एक जुलै सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी तीस जून दोन हजार बावीस शपथ घेतली अध्यक्ष महाराज एक जुलै दोन हजार बावीस ते एक जुलै दोन हजार तेवीस ही कारवाई आहे पाठवून देतो सगळ्या विरोधी पक्षातील आपल्या मित्रांना चार हजार नऊशे कोटीचे ड्रग्ज चार हजार नऊशे कोटीचे ड्रग्स हे जप्त केले अध्यक्ष महाराज एनडीपीएस ची स्पेशल ड्राईव्ह गुटखा आणि सिगरेट विरोधातली स्पेशल ड्राईव्ह आणि ड्रग्स पकडणं जस महत्वाचं असत तस त्या पकडलेल्या ड्रग्सची विल्हेवाट करणं तेवढंच महत्त्वाचं असतं अध्यक्ष महाराज आणि चार हजार आठशे शहाण्णव कोटीच्या ड्रग्स ची विल्हेवाट लावली याच सरकारनी याच सरकारनी विल्हेवाट लावली मग ती दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीसच्या मध्ये का विल्हेवाट नाही लावली हा माझा सवाल आहे अध्यक्ष महाराज हा माझा सवाल आहे ते एन सीबीत गेले हा आणि त्यामुळे असे माझ्याकडे खूप आकडेवारी आहे महिलांच्या अत्याचाराबद्दल किती केसेस रजिस्टर केले पॉस्को किती केसेस रजिस्टर केले कन्व्हिक्शन रेट काय होत याची खूप आकडेवारी आहे त्याच्यामध्ये मला जास्त वेळ घालवायचा नाही अध्यक्ष महाराज ती आकडेवारी द्यायला गेलो एक तास लागेल फक्त ड्रग्ज ची आकडेवारी द्यायला आणि महिलांवरच्या अत्याचारांवरच्या कारवाईवरती त्याची आकडेवारी द्यायला गेलो तर अजून एक तास लागेल अध्यक्ष महाराज अरे तुमच्यात हिंमत असेल तर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस मध्ये काय केलं त्याच्यावरती बोला अध्यक्ष महाराज चॅलेंज आहे माझी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीसच्या मध्ये काय केलं त्याच्यावरती समुर बोला अध्यक्ष महाराज समोरासमोर बोलू अध्यक्ष महाराज एप्रिल पासून सुरुवात करतो दोन हजार वीसच्या काय झालं पालघर मध्ये काय झालं पालघरमध्ये अध्यक्ष महाराज हा माझा सवाल आहे पालघरच्या साधूंच्या हत्याकांडामध्ये काय झालं हा माझा सवाल आहे सवाल आहे माझा आठ जून दोन हजार वीस आठ जून दोन हजार वीस ला काय झालं अध्यक्ष महाराज दिशा सालियनचा संशयास्पद मृत्यू आठ जून दोन हजार वीस आठ जून दोन हजार वीस चा मृत्यू आणि अकरा जून दोन हजार वीस ला पोस्टमॉर्टम का अध्यक्ष महाराज अकरा जून दोन हजार वीस ला का पोस्टमॉर्टम अध्यक्ष महाराज हा माझा सवाल आहे आणि नऊ जून दोन हजार वीस ला सुशांत सिंग राजपूतच्या घरी त्याच्याकडे असलेले हार्ड डिस्क त्याच्याकडे असलेले लॅपटॉप त्याच्याकडे असलेले फोन हे शोधण्याकरता कोण गेला होता अध्यक्ष महाराज हा माझा सवाल आहे सचिन वाझे गेला होता का अध्यक्ष महाराज सुशांत सिंग राजपूतच्या घरी सचिन वाझे गेला होता का अध्यक्ष महाराज आणि ते काय शोधत होते काय शोधत होते कुठले फोटो शोधत होते कुणी कोणाला कुठला फोटो पाठवला होता जो शोधण्याकरता सचिन वाजे सुशांत सिंग राजपूतच्या घरी गेला होता माझा सवाल आहे अध्यक्ष महाराज माझा सवाल आहे तेरा जून दोन हजार वीस ला काय झालं अध्यक्ष महाराज काय झालं तेरा जून ला अरे या मुंबई शहरामध्ये संपूर्ण देशातलं लोक युवक आशा आणि आकांक्षा घेऊन आपलं आयुष्य घडवण्याकरता या मुंबई शहरामध्ये येत असतात अध्यक्ष महाराज आपली स्वप्न घेऊन येत असतात अध्यक्ष महाराज मुंबई हे स्वप्न नगरी आहे अध्यक्ष महाराज आणि सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे मुंबई शहर करतात अध्यक्ष महाराज आणि त्या मुंबई शहरामध्ये आपली स्वप्न आणि आशा आणि आकांक्षा घेऊन येणाऱ्या एका तरुणाचा अशा प्रकारे संशयास्पद मृत्यू होणं हे फक्त मुंबईचाच नाही संपूर्ण देशाच्या परिस्थितीवरती प्रश्नचिन्ह निर्माण करता अध्यक्ष महाराज आणि काय कव्हरअप अरे कर नाही तर डर कशाला मग कशाला थांबवलं त्या बिहारच्या अधिकाऱ्याला कशाला त्याची कोविड टेस्ट करा त्याला क्वारंटाईन करा ही ऑर्डर काढ ती ऑर्डर काढ कशाला केलं बाबा हा माझा सवाल आहे अध्यक्ष महाराज सवाल आहे माझा कोण होता सचिन माझे कुणी घेतलं त्याला कामावरती ओ तुम्ही हे गांजा ड्रग्ज एमडी महिलांचे अत्याचार याच्याबद्दल बोलताना ओ तुमच्या राज्यामध्ये तर पोलीसच बॉम्ब ठेवतात पोलीसच मर्डर करतात असं कधी घडलं होतं का अरे एकोणीश साठ पासून महाराष्ट्राच्या स्थापनेच्या नंतर अशा प्रकारची घटना ही महाराष्ट्रामध्ये कधी झाली नव्हती या देशात कधी झाली होती अध्यक्ष महाराज पोलिसच बॉम्ब ठेवतात पोलिसच मर्डर करतात गृहमंत्री सांगतात शंभर शंभर कोटी प्रश्न विचारता की गृहमंत्री कुठे आहेत आमचे सवाल ऐकायला गृहमंत्री इथे का नाहीयेत आहेत तुमच्या काळातल्या गृहमंत्र्यांनी काय केलं होतं अध्यक्ष महाराज हा माझा सवाल आहे सवाल आहे माझा आणि मी नाही म्हणत सचिन वाझेच पत्र आहे रेकॉर्ड वरती आहे किती रेस्टॉरंट किती बार एकाकडनं दोन लाख तीन लाख करत करत शंभर कोटी महिन्याला वसूल करून घेऊन या असं सचिन वाझे म्हणतो बाबा मी नाही म्हणत ही माझी स्टोरी नाहीये मी कोणाचं नाव नाही घेतलं अध्यक्ष महाराज नाव नाही घेतलं अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज नाव नाही घेतलं या महाराष्ट्रामध्ये घडलेली घटना मी सांगतोय अध्यक्ष महाराज अरे बाबा घडलेली घटना सांगतोय घडलेली घटना सांगतोय रेकॉर्ड वर आहे अध्यक्ष महाराज ऑफ ऑर्डर अध्यक्ष होते ज्या पद्धतीने ते वस्तव करत आहे शंभर कोटी हे ते माझी एकच विनंती आहे त्यांना की हायकोर्टाचा निर्णय मी त्यांच्याकडे कॉपी पाठवतो हायकोर्टाने जे ऑब्झर्वेशन दिलेत त्याची कॉपी पाठवतो हाय एक मिनिट एक मिनिट ऐकून तर घ्या कुठे नाव नाही दोन मिनिट ऐकून घ्या हायकोर्टाने जे ऑब्झर्वेशन दिले अध्यक्ष महोदय या बाबतीत ज्याचा उल्लेख करतात ते ऑब्झर्वेशन मी त्यांच्याकडे कॉपी पाठवतो त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय सरळ म्हटलंय की जो शंभर कोटीचा अनिल देशमुख आरोप झाला त्याच्यामध्ये कोणती सत्यता नाही नंबर एक एक मिनट ऐकून घ्या ना, ना। हायकोर्टात अरे मिटाच्या आदेशा ऐकून घेतो मला संरक्षण द्या अध्यक्ष मोदय काय म्हटलं मला संरक्षण द्या अध्यक्ष मोदयोर्टाच्या आदेशामध्ये म्हटलंय की अनिल देशमुख आरोप केले त्याच्यामध्ये कोणती सत्यता नाही अनिल देशमुख आरोप झाले त्याचे कोणतेही पुरावे नाही आणि अनीवर ज्या झालेल ते ऐक्यू माहिती ज्याद ऐक्यू माहितीच्या आधारावर केले असं हायकोर्ट आणि ऑब्झर्वेशन त्या बोला त्याची कॉपी मी पाठवतो अध्यक्ष शोध बोला महाराज मी कोणताही आरोप ऐक्यू माहितीच्या आधारावर करीत नाही सचिन वाजेचं ऑन रेकॉर्ड पत्र आहे ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट आहे सगळी सगळ्या मीडियामध्ये विषय हा रिपोर्ट झालेला आहे सचिन वाजे अजून आत्मदे आहे दुसरा मुद्दा ज्या अरे हे काय अरे अरे बाबा त्यांनी कुठे नाही नाही असं नाही होणार ना देशमुख साहेब असं असं नाही होणार असं नाही होणार अध्यक्ष महाराज बोला बोला मला जितकं अडवाल तितक डिटेल मध्ये जाईन मी चला बोला बोला मला जितकं अडवाल तितकं मी डिटेल मध्ये जाईन तितकं डिटेल मध्ये जाईन मी भरपूर माहिती आहे माझ्याकडे त्यामुळे जेवढं सांगतो तेवढाच ऐका ना अध्यक्ष महाराज धमकी नाही सांगतोय सांगतोय अजून खूप डिटेल मध्ये जाऊ शकतो मी आणि त्यामुळे अध्यक्ष महाराज अजून केस कोर्टात चालू आहे एक्विटल मिळालेलं नाहीये एक्विटल मिळालं असेल तर मी माझे शब्द माझे परत घेतो अध्यक्ष महाराज आणि त्यामुळे ज्या सरकारच्या कालावधी राणेसाहेब बसले तिकडे केंद्रीय मंत्री आदरणीय नारायणराव राणे साहेबांना अटक करण्याकरता कुठल्या मंत्र्याने कुठल्या भाषेमध्ये कुणाला आदेश दिले होते अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं पोलीस फोर्स वापरा अटक करा पोलीस फोर्स वापरा ते ऐकणार नाहीत धरून आणा त्यांना आता यांना कोण धरणार दरवाजावरती येऊन उभे आहेत दरवाजावरती येऊन उभे आहेत एवढंच बोलतो अध्यक्ष महाराज आणि त्यामुळे मुंबई पोलिसांचा आम्हाला अभिमान आहे आम्हाला अभिमान आहे मुंबई पोलिसांचा पण या सरकारच्या कालावधीमध्ये शहीद हेमंत करकरे शहीद विजय साळसकर आणि या सगळ्या शहीद शहीद तुकाराम ओंबाळे मुंबई पोलिसांना यांनी सचिन वाझेची मुंबई पोलीस केली अध्यक्ष महाराज सचिन वाझेची मुंबई पोलीस पोलीसच मर्डर करणार पोलीसच बॉम्ब ठेवणार हे यांच्या बनाना रिपब्लिक ज्याला म्हणतात अध्यक्ष महाराज बनाना रिपब्लिक अशा प्रकारचं अशा प्रकारचं राज्य त्या काळामध्ये होत अध्यक्ष महाराज आणि मुळामध्ये तर दोन हजार वीस ते दोन हजार बावीस हा कोविडचा पीक पिरियड होता कोविडच्या पीक पिरियड मध्ये तर लॉकडाऊन होता लॉकडाऊन मध्ये तर लोक आपल्या घरात होते सरकार ही आपल्या घरात होत ऑनलाईन होत व्हर्च्युअल होत फेसबुकवर होत ट्विटरवर होत आम्हाला अभिमान आहे इर्षालवाडीला जेव्हा घटना घडली तेव्हा आमचे मुख्यमंत्री स्वतः पायी चालून रेनकोट घालून त्या डोंगरावरती गेले घरामध्ये नाही बसले ए उपमुख्यमंत्री इथे होते दुसरे कोऑर्डिनेट करत होते ये ये होती होती है सरकार आपण नाही नाही सचिन वजेंच पोलीस केलं मला वाटतं सचिन वजे ही व्यक्ती ठीक आहे पोलिसांचं प्रतिनिधित्व म्हणजे असं होऊ शकत नाही पोलिसांना सरसकट असं उल्लेख नाही आज असं म्हणणं होत की शहीद हेमंत करकरे शहीद विजय साळसकर शहीद तुकाराम यांच्या मुंबई पोलिसांना या सरकारने सचिन वाजेची मुंबई पोलीस करून टाकली हे माझं म्हणणं होत सचिन वाजेची मुंबई पोलीस म्हणजे काय तर शंभर कोटीची वसुली दोन हजार सातशे त्रेचाळीस बार प्रत्येकाकडनं दोन लाख तीन लाख असे मिळून महिन्याला शंभर कोटी जमा करा अँटिलियाच्या खाली बॉम्ब ठेवा तिकडनं जिलेटीन कांड्या वापर मागवा त्या तिकडे ठेवा ही सचिन वाजेची मुंबई पोलीस हे काम पोलीस करत होते आणि त्यामुळे हा जो काही प्रस्ताव आहे ना गांजा एमडी महिलांवर अत्याचार हे बोलायचा काहीही अधिकार नाही अध्यक्ष महाराज आणि मी हे सांगत होतो अध्यक्ष महाराज की दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीस या कालावधीमध्ये मेजॉरिटरली हा लॉकडाऊनचा पिरियड होता लोक आपल्या घरामध्ये होते आणि जसं मी म्हटलं सरकारी आपल्या घरामध्ये होत ऑनलाईन होत फेसबुक वरती होत आणि त्यामुळे लॉ एंड ऑर्डरचा जो ताण आहे तो तेवढा नव्हता कारण इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी फार लिमिटेड होती अध्यक्ष महाराज लोकच कमी होते रस्त्यावरती अध्यक्ष महाराज आणि मला असं वाटतं की कदाचित त्याच्यामुळे नवीन काहीतरी ऑक्युपेशन शोधावं नवीन काहीतरी कार्यक्रम काढावा नवीन काहीतरी काम शोधाव म्हणून तर कदाचित अँटिलिया आणि शंभर कोटीचा कांत झाला नाही अध्यक्ष महाराज आणि ऑन द कॉन्ट्ररी दोन जुलै हे सरकार आल्याच्या नंतर त्याच्यानंतरचा कालावधी बघा अध्यक्ष महाराज पहिलं तर गणपती नवरात्री दिवाळी हे सगळे सण मोठ्या उमेदीने साजरा केले गेले अध्यक्ष महाराज आणि बिकॉज दोन तीन वर्षाच्या कालावधीमध्ये हे उत्सव साजरे झाले नव्हते दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये आधी सहा साजरा व्हायचे त्याच्यापेक्षा पन्नास टक्के जास्त लोकांनी तो उत्सव साजरा केला तरीही कोणतीही घटना घडली नाही अध्यक्ष महाराज याच कालावधीमध्ये जी ट्वेंटी झाला सगळ्या देशातले सगळे प्रतिनिधी इथे आले अनेक कोणती घटना घडली नाही अध्यक्ष महाराज कुठल्या सचिन वाजेनी कुठे बॉम्बे ठेवला नाही अध्यक्ष महाराज किंवा कुठल्या गृहमंत्र्यांनी शंभर कोटी रुपये मला महिन्याला वसूल करून द्या म्हणून सांगितलं नाही अध्यक्ष महाराज अरे आय पी एल झालं नाही आता कोण लॉकडाऊन मध्ये कुठल्या हॉटेलमध्ये जाऊन त्या वेळेला स्वतःच घालून दिलेल्या सगळ्या निर्बंधांना पायमल्ली तुडवून कोण त्या ठिकाणी कोण पार्टी करत होत हा अंतिम आठवड्या विषयाचा भाग होऊ शकत नाही आणि त्यामुळे त्याच्यावरती जास्त मी बोलणार नाही हा <laughs> आणि त्यामुळे चला जी ट्वेंटी एक वर्ष चालणारा कार्यक्रम होता अध्यक्ष महाराज याच कालावधीमध्ये आय पी सुद्धा झाला अध्यक्ष महाराज त्याच कालावधीमध्ये वर्ल्ड कप क्रिकेटचा वर्ल्ड कप सुद्धा झाला अध्यक्ष महाराज इंटरनॅशनल लेवलचे तीन तीन मोठे मोठे टुर्नामेंट म्हणा कार्यक्रम म्हणा हे या सरकारच्या कालावधीमध्ये सक्सेसफुली झाले अध्यक्ष महाराज कोणतीही घटना घडली नाही अध्यक्ष महाराज मी अभिनंदन करतो या सरकारचं मी अभिनंदन करतो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो गृहमंत्र्यांचं आणि मी अभिनंदन करतो अजितदादांचं सुद्धा ये होती होतीये सरकार ये होती होतीये सरकार आणि त्यामुळे हे जे काही म्हटलंय ना याच्यामध्ये या कुठल्याही गोष्टीमध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत नाही अध्यक्ष महाराज आणि जास्त आता हे केलं तर अजून खूप त्रास होईल तेव्हा मी थोडंसं मी आवर्त घेतो आणि त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे अध्यक्ष महाराज अंतिम आठवड्याच्या या प्रस्तावाला मी विरोध करतो आणि सरकारला माझी ही विनंती आहे अध्यक्ष महाराज की सरकारनी दिशा सालियांच्या विषयामध्ये जी एस आय टी जी नेमलेली आहे त्या एसआयटी ला कालबद्ध विदिन गिवन टाइम फ्रेम इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करून आठ जून त्या ठिकाणी त्या पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय कोण होते त्या ठिकाणी पहिलं त्या ठिकाणी कुठला पोलिसांचा अधिकारी त्या स्पॉट वरती पोहोचला होता त्या विषयाशी सचिन वाजेचा काय संबंध होता पोस्टमॉर्टम आठ जून च्या नंतर अकरा जून ला का झालं त्या मालाडच्या घरी त्यावेळेला अजून कोण कोण लोक त्यावेळेला उपस्थित होते आणि अशा सारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं अनेक प्रश्न कोणी कोणाला कुठले फोटो कसे पाठवले होते कुठल्या फोटोमुळे ही घटना घडली अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांची उत्तरं या टीने शोधावी आणि लवकरात लवकर महाराष्ट्राच्या नाही या देशाच्या जनतेच्या समोर जे खरं घडलेलं आहे दूध का दूध पाणी का पाणी हे देशाच्या जनतेच्या समोर त्यांनी आणावं अशा प्रकारची विनंती या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या माध्यमातून मी करतो आणि गेल्या दीड वर्षामध्ये उत्तम कायदा आणि सुव्यवस्था राखल्याबद्दल पुन्हा या सरकारचं आणि खास करून गृहमंत्र्यांचं अत्यंत मनापासून मी आभार प्रकट करतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र